आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कोकण पदवीधर निवडणुकीसंदर्भात महाविकास आघाडीची नियोजन बैठक संपन्न. उमेदवार रमेश कीर यांना मताधिक्य मिळवून देण्यासाठी करण्यात आले मार्गदर्शन. दिनांक चोवीस जून रोजी रेजन्सी हॉल इथं कोकण पदवीधर निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. काँग्रेस व महाविकास आघाडीचे उमेदवार उमेश कीर यांच्या प्रचारार्थ करण्यात येणाऱ्या प्रचाराचा आढावा घेऊन जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याची यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या बैठकीस काँग्रेस जिल्हा अध्यक्ष रोहित साळवे, शिवसेना जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, काँग्रेस नेते राधाचरण करोतिया, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे टॉकचे ला मनोज लासी, कमलेश निकम, शिवाजी रगडे, नरेश गायकवाड, आश्रेम टाक, दिलीप मिश्रा यांनी मार्गदर्शन केले. यावेळी घटक पक्षाचे अनेक नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.